मजा आली मला आपला झेंडा एका ग्लोबल प्लॅटफॉर्मवरती रोवायला. मी जेव्हा जेव्हा हॉटेलमध्ये गेले तेव्हा तेव्हा एक नुसतं एक thank you म्हणणं किंवा छान झालं जेवण हे सांगणं हे किती महत्त्वाचं आहे याची किंमत मला ह्या ही फिल्म केल्यानंतर कळली. मी जेव्हा जेव्हा घरी असते तेव्हा I make sure की एक मील दिवसाचं मी बनवते. त्याच्यामुळे हो, डेफिनेटली ये कधीतरी जेवायला.
नमस्कार, मी प्रेरणा आणि तुम्ही पाहताय letsupp marathi. आता माझ्यासोबत जी अभिनेत्री आहे ती कायम काहीतरी वेगळं करू पाहते, ती शोध घेतेय, शिकतीये, एक्सप्लोअर करते, म्हणजे साचेबद्ध भूमिका न करता वेगवेगळं करू पाहते. अर्थात करिअरमध्ये उंचच उंच झेप घेते ती अभिनेत्री Sai tamhankar माझ्यासोबत आहे. निमित्त आहे मीडियम स्पायसी या चित्रपटाचं. सई, कशी आहेस तू? आणि letsupp मराठीवर स्वागत आहे तुझं.
Thank you. मी मस्त आहे प्रेरणा, तू कशी आहेस?
सुपर, अभिनंदन तुझं स सई, कारण अर्थात आयफा पुरस्कार सोहळ्यात सईच्या हातात ती ट्रॉफी आलेली आहे मिमी या चित्रपटासाठी. काय फिलिंग आहे सई?
मस्त, खूप अमेझिंग फिलिंग आहे. रिलीज जवळ येतो आणि त्याच्या आधी एक शाबासकी मिळणं, त्याच्यामुळे मग माझ्या प्रेक्षकांकडून अपेक्षा आता वाढलेत की हेही कॅरेक्टर त्यांनी तेवढंच त्याच्यावर प्रेम करावं आणि हाही प्रयत्न माझा त्यांनी काय म्हणूया त्याचं कौतुक करावं.
नक्कीच. पण तो अनुभव कसा राहिला तुझ्यासाठी, संपूर्ण आयफा सोहळा असेल?
खूप छान सोहळा होता. मला असं वाटतं प्रेरणा, आयफा हा ग्लोबल प्लॅटफॉर्म आहे आणि ग्लोबली लोकांनी काम बघून वोट करणं ही खूप मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी. आणि मजा आली मला आपला झेंडा एका ग्लोबल प्लॅटफॉर्मवरती रोवायला आणि त्याच्यानंतर जवळच्यांची, फॅन्सची, सगळ्यांची रिॲक्शन बघून मला नव्याने कळलं की लोकांचं माझ्यावर किती प्रेम आहे आणि हे हे कळून, हे अनुभवून आणखीनच जास्त मी सुखावली.
म्हणजे या मनोरंजन विश्वातील अनेकांनी तुला शुभेच्छा दिल्या, सोशल मीडियावर शुभेच्छांचा वर्षाव होतोय, ते पाहून कसं वाटतंय?
फारच मी आत्ताच म्हटलं की मी म्हणजे बोलता बोलता माझे डोळे भरून येतात, इतका ओव्हरवेल्मिंग एक्सपिरियन्स आहे किंवा हे सगळं आत्ता जे चालू आहे ते इतकं ओव्हरवेल्मिंग आहे. आणि मजा येते जेव्हा तुम्ही केलेल्या कष्टाचं फळ तुम्हाला मिळतं आणि तुमचं अप्रिसिएशन होतं.
मीडियम स्पायसी विषयी आपण बोलूयात आता, कारण जसं मी सुरुवातीला म्हटलं की तू सातत्याने वेगवेगळं करू पाहते, पण गेल्या काही वर्षात तू स्वतःला प्रयोग करण्यासाठी मोकळं केलं असं जाणवतंय, कारण तशा भूमिका आणि तशा पद्धतीचं काम तुझं दिसतंय, तर ते तस तशाच पद्धतीने आहे?
माहीत नाही, पण एक गोष्ट सांगेन की मी मला आवडेल ते काम करते आणि मला आवडेल ते काम करण्याचं स्वातंत्र्य माझ्या आयुष्यात आहे याचा मला भयंकर आनंद आहे आणि अभिमान आहे. आणि वेगळं करणं, वेगळं असणं हे काही ठरवून कधीच माझ्या हातून झालेलं नाही आहे. जी गोष्ट मला भावते, जी गोष्ट मला अपील होते, ती मी कायम करत आलेली आहे आणि अजूनही माझा तोच मंत्र आहे. तो काही बदललेला नाही आणि तो काही बदलेल असंही वाटत नाही.
मीडियम स्पायसीच्या ट्रेलरला खूप चांगला प्रतिसाद मिळतोय. तुझी भूमिका असेल किंवा ललित आणि तुझी पुन्हा एकदा केमिस्ट्री बघायला मिळेल. अर्थात याचं चित्रीकरण आधी झालं, पेटपुराण आधी आलंय, पण त्यामुळे ते कुठेतरी साम्य जाणू नये त्याच्यातलं, त्या केमिस्ट्रीमधलं, हा अर्थात तुमचा प्रयत्न झाला असेल आणि ते ट्रेलरमधूनही जाणवते कुठेही साम्य नाही, एक वेगळं बॉन्डिंग आहे. तर त्या बॉन्डिंगबद्दल सांग आणि स्क्रीनवर जो प्रेझेन्स दिसतोय तुमच्या केमिस्ट्रीचा.
मला असं वाटतं की ही केमिस्ट्री सिमिलर आहे का नाही हा प्रश्नच उद्भवणार नाही, कारण ही ललितची आणि माझी पहिली फिल्म आहे. त्यामुळे या फिल्मला मी आणि ललित एकमेकांना अजिबातच ओळख ओळखत नव्हतो. आमची मैत्रीसुद्धा झाली नव्हती आणि that had that has worked for the character आणि फॉर the film. आणि पेटपुराणपर्यंत मग आम्ही तीन प्रोजेक्ट्स एकत्र केलेले होते, त्याच्यामुळे आमची खूप छान मैत्री होऊन खूप छान केमिस्ट्री त्याच्यात बघायला मिळाली. पण ह्याच्यामध्ये तुम्हाला काय म्हणूया, मुरेल का नाही, जमेल का नाही, अशी काहीतरी मधली केमिस्ट्री बघायला मिळेल आणि ती खूप छान असेल याची मी तुम्हाला खात्री देते. आणि मोहितसारखा डिरेक्टर, ज्यांनी मला असं वाटतं की त्यांनी थिएटरमध्ये क्रांती करणारा डिरेक्टर आहे तो, आणि तो आता सिनेमातही क्रांती करायला चालला आहे, याचा फार आनंद आहे.
नक्कीच. आणि मोहित टाकळकर यांच्या या चित्रपटात स्त्रियांच्या ज्या भूमिका आहेत त्या सशक्त दाखवलेल्या आहेत आणि तुझंही पात्र जे आहे त्या पद्धतीने जाणवत आहे. पण कशा पद्धतीने असणार आहे ही हे जे तुझं पात्र आहे याच्यातलं?
मला असं वाटतं की सशक्तपेक्षा ना खूप अनअपॉलॉजॅटिक पात्र आहेत ही सगळीच, आणि म्हणजे जशी आहेत तशी आहेत. तुम्ही हे असं का आहे हा प्रश्न तुम्हाला नाही पडणार. आणि मला असं वाटतं की हे कॅप्चर छान झालं आहे, कारण इरा स्वतः एक मुलगी आहे आणि इरानी हा सिनेमा लिहिला आहे, त्याच्यामुळे तिचा स्त्री पात्रांकडे बघण्याचा पॉईंट ऑफ व्ह्यू थोडासा वेगळा अपसुक असतो, कारण ती स्वतः मुलगी.
लिहिलंय
त्याच्यामुळे खूप amazing combination of H O Ds आणि ॲक्टर्स आणि सगळंच आहे, त्याच्यामुळे I am I am very excited.
Lalit जे पात्र साकारतोय तर अधूनमधून असं जाणवतंय की तू त्याची लव गुरु बनली आहेस. <laughs>
<laughs> बघा आता तुम्हाला सतरा जूनलाच कळेल मी लव्ह गुरु आहे का आणि काय आहे का काय, म्हणजे कसं आहे, ट्रायंगल आहे का काय आहे, नक्की कळेल.
हा, ती गुंतागुंत जाणवते ट्रेलरमधून, स्पष्टपणे ते दिसत नाही. अर्थात ती मजा चित्रपटातून अनुभवता येईल. पण तुझ्या आयुष्यात असे लवगुरू आले समजा, जर ते तसं पात्र असेल तर? <laughs>
हो, ऑफकोर्स. प्र I think प्रत्येकाचा एक लव्ह गुरु असतो, <laughs> माझाही आहे.
ट्रेलरला कशा पद्धतीचा रिस्पॉन्स मिळाला? कारण त्याचं एक गाणंही प्रद प्रदर्शित झालं आहे.
अ, आजकाल नंबर्सचा जमाना आहे, त्याच्यामुळे वन मिलियन प्लस ह्याला व्ह्यूज आहेत आमच्या ट्रेलरला. आणि लोकांना म्हणजे हे काय आहे, हे काय आहे, एका ट्रेलरनी जे क्रिएट व्हायला पाहिजे ते सगळं I think आम्ही अचीव केलेलं आहे. कारण हे काय आहे, हे काय आहे नक्की कळत नाही आहे, पण काय आहे ही उत्सुकता आहे. हे जे आहे I think म्हणजे ट्रेलर पोचलेला आहे लोकांपर्यंत आणि सतरा तारखेला लोकांनी थिएटरमध्ये गर्दी करून हे प्रूव्ह करावं की ट्रेलर त्यांना आवडला होता.
अ, जसं तू म्हटलं मगाशी की अ, मी त्या पद्धतीच्या भूमिका निवडते, अर्थात अ, ते वेगळं करणं हा तुझा ध्यास नसतो, पण अ, हिंदीत असेल म्हणजे मराठीत असेल अ, किंवा तू काही सिरीजही करू पाहतेस, भाडीपासारख्या प्लॅटफॉर्मवर यूट्यूबवरही आता दिसतेस, या सगळ्यामध्ये अ, मराठीच्या दृष्टिकोनातून मानधनाचा आणि बजेटचा किती विचार करतेस तू, की मराठीत ते वेगळं असतं आणि हिंदीत वेगळं असतं?
मला असं वाटतं की प्रत्येक वेळेला पैशांचा विचार करून गोष्टी घडत नाहीत. म्हणजे काही सिच्युएशन्स वेगळे असतात. काही काम तुम्ही मित्रांसाठी करता, काही काम तुम्ही स्वतःसाठी करता, काही काम तुम्हाला आवडलं आहे म्हणून करता, काही काम तुम्ही ही चांगली अपॉर्च्युनिटी आहे असं बघून करता. त्याच्यामुळे मला असं वाटतं की इथे माझ्यासाठी काम हा कायम प्रायोरिटी राहिलेली आहे. आणि मला असं वाटतं की तुम्ही तुमचं काम व्यवस्थित केलं की everything else follows, money, fame, everything.
नक्कीच. आणि या या भूमिकेसाठी तू म्हणजे कुकिंगचे धडे वगैरे तू करतेस, पण छान बनवतेस सगळं.
मी बनवते छान, पण ह्यांनी एक अजून त्याला शिस्त मिळाली असं म्हणेन मी. किंवा कांदा कसा कापायचा, कांदा कापल्यानंतर त्याचा प्रत्येक स्क्वेअर तू जर मोजलास तर तो सेम आकाराचा पाहिजे, एवढे डिटेलमध्ये शेफ्सना शिकवलं जातं. सो त्याचं ब्युटिफिकेशन आता नक्की वाढलेलं आहे आणि कमी भांड्यांमध्ये कमी पसारा करता मी काम करू शकते आता ह्याच्यानंतर. आणि एकूणच एक किचनमधलं वातावरण, हॉटेलमधल्या किचनमधलं वातावरण अनुभवायला मिळालं, जे अत्यंत केऑटिक असतं, फुल ऑफ प्रेशर असतं आणि तुम्हाला ब्रेक, तुम्हाला कधी कधी बाथरूम ब्रेकसुद्धा घेता येत नाही. एवढा हा अवघड जॉब आहे, एवढा हा थँकलेस जॉब आहे. आणि याच्यानंतर मी जेव्हा जेव्हा हॉटेलमध्ये गेले तेव्हा तेव्हा एक नुसतं एक thank you म्हणणं किंवा छान झालं जेवण हे सांगणं हे किती महत्त्वाचं आहे, याची किंमत मला हा ही फिल्म केल्यानंतर कळली.
आणि याच्यानंतर तुझ्या किचनमध्ये अनेक स्वादिष्ट पदार्थ बनणार आहेत का, रुचकर पदार्थ?
हो हो, रोज बनतात. इनफॅक्ट मी जेव्हा जेव्हा घरी असते तेव्हा I make sure की एक मील दिवसाचं मी बनवते. त्याच्यामुळे हो, डेफिनेटली ये कधीतरी जेवायला.
छान वाटलं सई, पण मला ती ट्रॉफी बघायची तुझ्या हातात, सो ती <laughs>
ही ट्रॉफी इथे आहे प्रेरणा.
सुपर. आमच्यासाठी खरंच कौतुकाची आणि अभिमानाची बाब आहे सई ही. तुला खूप खूप शुभेच्छा या चित्रपटासाठी आणि या अचिव्हमेंटसाठी.
Thank you so much.
Thank you.